हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला भावानो, आपली गाडी निघलेली आहे कळंब बार्शी कळंब. तर चला भावानो, वेळ न घालवता आपल्याला पुढं जायचं आहे बार्शीला. तर आपली गाडी कळंबच्या बसस्टँडवर निघलेली आहे भावानो. तर आपल्याला वेळ न घालवता पुढं जायचं आहे. त्याच्या आईला टी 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 कुचूक. तर भावानो, आपली गाडी निघलेली आहे शनकत एकदम कळंबच्या बसस्टँडच्या बाहेर पडणार आहे. तर भावानो, कळंबच्या बसस्टँडच्या बाहेर निघलेली आहे. आता बार्शी रोडला निघलेली आहे आपली लालपरी, सगळ्यांची लाखो दिलोची जान, महाराष्ट्राची अनबान शान. तर चला भावानो, आपली गाडी बार्शीला जात आहे. तर कशी वाटली तुम्हाला आपली लालपरी मधले पॅसेंजर भावानो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावानो. तर आपली लालपरी सगळ्यात डेंजर आहे भावानो, खतरनाक आहे, चालवायला पण खूप मजा येत आहे भावानो, तुम्हाला पण येते बघायला. तर भावानो, इथून नजारा खूपच डेंजर आहे. तर एखादा स्टंट होऊन जाऊ द्या त्या खुशीवर. तर बघू भावानो, तुमच्यासाठी स्टंट करूया थोडाफार. तर ड्रायव्हर मामा जरा फास्ट जाऊ द्या, त्याच्या आईला ड्रायव्हर मामाने गाडी फसवली वाटते. थांबा जरा वळून घेऊया भावानो. तर भावानो, आता एकदम हाय स्टंट करायचा आपल्याला. आपली लाल परीनं वरून जंप खाल्लेली आहे खाली. तर भावानो, आता वळून आणणार आहे एकदम जोरास आणि फास्ट, बघत राहा. तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवतोय भावानो. आपल्याला जायचंय बार्शीला, पण तुमच्या खुशीसाठी आपल्याला एक स्टंट करायचा आहे भावानो. हायस्ट एकदम आपली लाल परीचा कशी हवेत उडते ती बघायचंय. पिक्चर टाईप डायरेक्ट झाडावर आहे. त्याच्या आईला गोळ झाला भावानो जरा. त्याच्या आईला अजून गोळ झाला बघा भावानो, लय गोळ व्हायला लागलाय सगळा. एक तर खालीवर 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 चढ असल्यामुळं भावानो डायरेक्ट गाडीने जंप नाही खाल्ली, आत्ता खाल्ली बघा. सगळा रोडच तसा आहे भावानो, त्याच्यामुळं काही जंप खाल्लेली नाही आपल्या लालपरीनं. तर पडू ब पुढं बघूया भावानो, शिराळ्यापर्यंत जाताना अगर तिथून बार्शीपर्यंत जाताना एखादी भेटली तर स्टंट करायला जागा.
तर बाकी तर गाड्या जात आहेत. बघू आपण एखाद्या घाट बीट दिसतोय का भावानो. इथं दिसते भावानो एखादी स्टंट करण्यासारखी. पिक्चर टाईप हवेत गाडी उडलेली आहे भावानो, वन साईड जमिनीवर उतरली. आता अजून एक आलेली आहे भावानो स्टंट करायला, फेमस पिक्चर टाईपच गाडी हवेत आहे भावानो. यू मैं हूँ टार्झन. तर भावानो कशी वाटली आपल्या लालपरीची तुम्हाला जंप बार्शीला जाताना? तर पिंपळवाडी गाव आता येईलच थोड्या वेळातच. तर भावानो पिंपळवाडी बी पार झालेली आहे, आता वळण आलेलं आहे इथून. तर थोडाच वेळात आपण बार्शीला जाणार आहोत. तर बार्शीला जाण्याआधी थोडासा ब्रेक घेऊया. तर ड्रायव्हर साहेबांना जरा थांबायचं वाटतंय, जरा दोन नंबर आला आहे, तर त्याच्यामुळं तिथं कुठंतरी कोपऱ्यात घेऊ भावानो. लई लागली गाडी इकडे तिकडे करायला, लई जोरात लागली वाटतंय, ठोकली बघा. तर भावानो यांना लई जोरात लागलेले ड्रायव्हर साहेबांना. तर परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शिराळ्यापासून पिंपळवाडीपासून, सॉरी पिंपळवाडीपासून पुढे घेऊया भावानो. चला बाय.